तामिळनाडूच्या panapatti भागातल्या त्या हत्तीची हाईट फक्त साडेसात फूट होती. तो अंदाज त्याच्या पायाच्या ठशावरून बांधला गेला होता. आता कंपॅरिझन करून पाहिलं तर इतर लडाकू हत्तींपेक्षा तो तसा दिसायला त्यांच्या पुढ्यात लहानच होता, पण त्याचा कॉन्फिडन्स आणि स्मार्टनेस याला तोडच नव्हती. हा पण त्याचा माणसांवर काय राग होता काय माहीत, त्याला पाहून असं वाटायचं की त्याला सगळ्या माणसांनाच संपवून टाकायचंय. तो इतका खतरनाक होता की त्याने बऱ्याच माणसांना आणि प्राण्यांना मारलं होतं. त्याची एकदा हत्तींच्या कळपातल्या लीडर हत्तीसोबत जोरदार फाईट झाली होती. त्यातच त्याचा एक दात तुटला. हा हत्ती rogue elephant of panapatti म्हणून ओळखला जायचा. आता रोग हत्ती म्हणजे काय, तर हत्ती ग्रुप पासून वेगळा वागणारा, त्रास देणारा आणि विनाशकारी प्रवृत्ती असलेला असा. एकदा हत्तींचा प्रजननाचा काळ आला होता, तेव्हा याने काही फिमेल हत्तींसोबत जबरदस्ती सेक्स करायचा प्रयत्न केला. त्यांच्या झुंडीतला इतर हत्तींनी त्याला नीट राहा म्हणून इशारा दिला, पण तो ऐकतच नव्हता आणि त्याची मनमानी सुरूच राहिली. शेवटी त्याच्या या स्वभावामुळे त्यांच्या ग्रुप लीडरने टस्कर नावाच्या बलाढ्य हत्तीने त्याला खूप मारलं आणि यानंतर खूप मोठी फाईट झाली. पण टस्कर वयाने आणि अनुभवाने बराच मोठा होता. टस्करने या रोग हत्तीला चांगलाच चोपला. यातच त्याचा एक दात तुटला. त्याला बऱ्याच गंभीर जखमा झाल्या. त्याच उदास आणि जखमी अवस्थेत तो जंगलात भटकत राहिला, पण पुन्हा कळपात परत जायची त्याची हिंमत झाली नाही. या सगळ्या गोष्टीमुळे त्याच्या मनात भरपूर राग वाढला होता. आता तो राग काढायचा कुठे? तर असंच एकदा तो भटकत असताना त्याला बांबूंनी भरलेली एक म्हैस गाडी दिसली. गाडी पाहून तो वेडासारखा गाडीवर धावत गेला. गाडी चालवणारा माणूस हत्तीला धावत येताना बघून घाबरला आणि उडी मारून पळाला. पण गाडीला जखडलेल्या त्या दोन म्हशींचं काय? त्या कशा पळणार? तो हत्ती आला, त्याने आधी गाडीला चिरडलं, नंतर एका म्हशीला हवेत उडवलं. दुसऱ्या दिवशी त्या म्हशीचं शिंग मुळासकट उपटलेलं होतं, तिची हाडं तुटलेली होती. दुसरी म्हैस त्याच्या एका सुळाच्या वारातून नशिबाने वाचली होती आणि पळून गेली. या घटनेनंतर हत्तीची दहशत आजूबाजूच्या गावांमध्ये पसरली. त्याने नदीकडे जाणाऱ्या लोकांना अक्षरशः चिरडलं, काहींना सोंडेने उचलून हवेत उडवलं, काहींना झाडावर आपटून मारलं. नंतर या हत्तीची दहशत इतकी वाढली की त्याला मारण्यासाठी सरकारने रोख बक्षीस सुद्धा ठेवलं होतं. काही काळाने त्या दहशत माजवणाऱ्या हत्तीचा अंत झाला, पण तो कसा झाला याची एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. केनेथ अँडरसन या प्रसिद्ध लेखक आणि शिकारीने त्याच्या nine man eaters and one rogue या पुस्तकात या हत्तीबद्दलचा अनुभव लिहिलेला आहे. तर एकदा विकेंडला हा अँडरसन कावेरी नदीजवळ फिशिंग करायला आला होता. त्याने या रोग हत्तीच्या दहशतीबद्दल ऐकलं होतं, पण तो त्या परिसरात नव्हता याची त्याला खात्री होती.
थोडा वेळ फिशिंग केल्यानंतर तो फॉरेस्ट रेस्ट हाऊसवर चहा प्यायला गेला. तेव्हा त्याला मोराचा आवाज ऐकायला आला. त्याच्या मनात इच्छा झाली की आज मोराची शिकार करूयात. तो त्या आवाजाच्या दिशेने निघाला, पण मोराचं लोकेशन त्याला कळत नव्हतं, म्हणून त्याने अंधाधून तीन चार गोळ्या हवेत मारल्या. त्यामुळे मोर आवाजाने पळायला लागला. आता अँडरसन त्या मोरावर नेम धरणार तेवढ्यात एक मोठा आवाज झाला. त्या रोग हत्तीने आपल्या सोंडेने फुतकार मारली, जो तिथे जवळपास होता, आणि अँडरसनला तो आपल्या दिशेने जोरात धावताना दिसला. अँडरसनला अंदाज होता की आपल्याला जास्त लांब पळता येणार नाही, म्हणून त्याने बंदुकीतून गोळ्या झाडल्या. जोरदार आवाजाने हत्ती घाबरला आणि कावरा बावरा झाला. आता अँडरसनच्या गोळ्या संपल्या होत्या. लगेचच तो तिथून पळाला. पळता पळता तो फॉरेस्ट बंगलोमध्ये पोहोचला. सेकंड रायफल घेतली आणि बाहेर आला. पण आता तोपर्यंत हत्ती नदी पार करून पळून गेलेला होता. दुसऱ्या दिवशी अँडरसनला बँगलोरला जायचं होतं, म्हणून त्याने त्या हत्तीचा विषय सोडून दिला. दरम्यान गव्हर्नमेंटने त्यातच जो कोणी त्या हत्तीला मारेल त्याला पाचशे रुपये बक्षीस जाहीर केलं. ही बातमी ऐकून एक उत्साही शिकारी आपल्या साथीदारांसोबत त्या हत्तीच्या मागावर गेला. पहिला दिवस झाला, त्याला तो हत्ती सापडला नाही. दुसरा दिवस पण असाच गेला. शेवटी रात्री थकून त्यांनी जंगलात टेंट बांधला आणि ते टेंटमध्ये झोपले. मध्यरात्री अचानक त्यांना मोठमोठ्याने तंबू हलण्याचा आवाज आला आणि ते उठले. तो हत्ती त्या टेंट जवळ धावत आला होता. त्याने टेंट उद्ध्वस्त केला आणि त्या शिकाराला त्याने सोंडेने उचललं आणि जोरजोरात जमिनीवर आपटायला सुरुवात केली. त्या शिकाराचा मांसाचा गोळा झाला होता. त्या हत्तीने रागात त्याला लाथ मारून त्या शिकाराला उडवून दिलं आणि पुन्हा जंगलात पळून गेला. आता या भयानक घटनेनंतर गावकरी घाबरले. आजूबाजूच्या गावात त्याची दहशत आणखी वाढली. त्या हत्तीने आणखी नुकसान करू नये म्हणून गव्हर्नमेंटने बक्षीसची अमाऊंट पाचशे वरून हजार रुपये केली होती. अँडरसनला वाटलं मागच्या वेळेस हा माझ्या हातून सुटला होता, हा सेकंड चान्स तो सोडायचा नाही. अँडरसन त्या ठिकाणी गेला जिथे त्या हत्तीने शिकाराला आपटून आपटून मारलं होतं. त्याने त्या जागेचं ऑब्झर्वेशन केलं. त्याच्या पायाचे ठसे शोधत तो चिनार नदीपर्यंत पोहोचला, पण तो हत्ती तिथे कुठेच नव्हता. त्याने त्या गावातल्या स्थानिकांची मदत घेतली आणि शोध मोहीम सुरू केली. जसा तो पुढे गेला तिथे मोठमोठं शेत होतं. काही काही तर जवळपास दहा फुटांपर्यंत होतं. पस्तीस मैलापर्यंत शोध घेतला गेला, पण हा रोग हत्ती कुठेच सापडला नाही. पाचव्या दिवशी कावेरी नदीकाठी पुन्हा शोध सुरू झाला. तिथे हत्तीचे जुने पायाचे ठसे सापडले. त्यातच पुढे शेणावर एक फुटप्रिंट सापडला. अँडरसनने तो पाहिला. त्याने शेण चेक केलं. ते शेण फ्रेश नव्हतं, म्हणजे फुटप्रिंट बराच वेळ आधीच आहे आणि तो हत्ती आसपास नसणार हे तो समजला होता. आता पुढे चालत असताना त्याला तिकडे लास्ट फुटप्रिंट सापडला आणि पुढे नदी होती. त्याला वाटलं पुढे तो हत्ती नदी पोहून पलीकडे गेला असेल, पण तिथेच त्या दोघांना शेणावर एक फुटप्रिंट सापडला आणि ते शेण ओलं होतं. त्यावरून एक अंदाज आला की तो जवळपासच आहे.
ते पटकन त्याला शोधायला धावले, कारण अँडरसनला ही संधी सोडायची नव्हती. अचानक आवाज आला. ते आवाजाच्या दिशेने गेले आणि बघतात तर काय, एक हत्ती नदीत अंघोळ करत होता. आता अँडरसन आणि त्याचा साथीदार शांत होते, कारण तो खरंच तोच रोग हत्ती आहे का ज्याचा आपण शोध घेतोय याची खात्री त्यांना नव्हती. हत्ती ओळखण्याची मोठी खूण होती एकच दात. अजून त्यांना त्याचा चेहरा दिसला नव्हता, पण त्यांना आता वेळ वाया घालवायचा नव्हता, कारण तो परत पळून गेला तर त्याला पकडणं मुश्किल होईल. त्यांना त्याचं लक्ष केंद्रित करायचं होतं, म्हणून त्यांनी चुटकी वाजवायला सुरुवात केली. हत्तीने आपले कान टवकारले, त्याला ते दोघे दिसले. त्याने सोंड आत घेतली, मान उंचावली, जोरदार फुतकार मारली आणि त्यांच्याकडे धावत गेला. अँडरसन आधीच वैतागला होता, त्यातच त्याची खात्री पटली होती की हा तोच रोग हत्ती आहे. त्याला ही संधी सोडायची नव्हती. तो धावत येत असताना त्याने गन काढली आणि त्या हत्तीच्या दिशेने धरली आणि पहिली गोळी झाडली. ती गोळी त्या हत्तीच्या गळ्याजवळ लागली. हत्ती थांबला, दुसरीकडे वळला तेव्हा आणखी दोन गोळ्या निघाल्या. एक त्याच्या कान आणि डोळ्याच्या मध्ये लागली आणि दुसरी त्याच्या कानाच्या मागे लागली. तो हत्ती आता थरथरायला लागला होता आणि थाडकन पाण्यात पडला. सूर्य जवळपास मावळायला लागला होता, त्यामुळे आकाश लाल झालं होतं आणि खाली पाणी हत्तीच्या रक्ताने लाल झालं होतं. आणि अशा पद्धतीने तो rogue elephant of पानापत्तीचा अंत झाला. तुम्हाला ही rogue elephant of पानापत्तीची स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.